नमस्कार, मी संघर्ष. आपण झकास मराठी पाहत आहात. झकास मराठीवर आपण नेहमी वेगवेगळे विषय घेऊन तुमच्यासमोर येण्याचा प्रयत्न करतो. आज आपण गोंदिया जिल्ह्यामध्ये आहोत, अर्जुनी मोरगाव तालुक्यामध्ये आहोत. अर्जुनी मोरगाव तालुक्यातील आणि गोंदिया जिल्ह्यातील एक वैभवाचं ठिकाण म्हणजे नवेगावबांध राष्ट्रीय उद्यान आहे. नवेगाव बांधला ह्या ठिकाणी दरवर्षी लाखो पर्यटक भेट देतात. मात्र हा नवेगावबांध राष्ट्रीय प्रकल्प, राष्ट्रीय उद्यान कुठेतरी विकासामध्ये दरदिवशी मागे जात आहे असे अनेक सर्वसामान्य लोकांचे म्हणणं आहे. कारण राष्ट्रीय उद्यान असूनसुद्धा ज्या प्रकारे ह्या ठिकाणचा विकास व्हायला पाहिजे, कारण भंडारा गोंदिया जिल्ह्यामध्ये हा एकमात्र असा राष्ट्रीय उद्यान आहे आणि कुठेतरी याचा जर चांगल्या प्रकारे विकास झाला, सर्व साधनसामग्री जर ह्या ठिकाणी झाली तर दरवर्षी करोडो दर्शक, करोडो पर्यटक आहेत ते ह्या ठिकाणी भेट देऊ शकतात आणि ह्या आजूबाजूच्या क्षेत्राचा विकास ऑटोमॅटिकली आर्थिक विकाससुद्धा ह्या क्षेत्राचा होऊ शकतो. कशा प्रकारे ह्या राष्ट्रीय उद्यानाचा विकास होऊ शकतो, याचा आराखडा कशा प्रकारे बनवता येईल, याकरिता आज आपण चर्चा करणार आहोत. आज आमच्यासोबत ह्या बैठकीला चर्चा करण्याकरिता ह्या राष्ट्रीय उद्यानाचं विकास व्हावा अशी तळमळ ज्यांच्या मनामध्ये आहे, आपण नेहमी सोशल मीडियाच्या माध्यमातून, वर्तमानपत्रांच्या माध्यमातून त्यांना पाहत असतो, ते म्हणजे ह्या क्षेत्रातील माजी जिल्हा परिषद सदस्य किशोर तरोणे आमच्यासोबत आहेत. भाऊ, स्वागत आहे आपलं झकास मराठीवर.
नमस्कार.
मी म्हटलं की तुम्हाला नेहमी ह्या अभयारण्याची, ह्या प्रकल्पाचा विकास व्हावा तुमची नेहमी तळमळ असतो आणि मी मागेच पाहिलं की तुमच्याकडे 100 कोटींच्या ह्या नवेगावबांध राष्ट्रीय प्रकल्पाच्या विकासाचा आराखडासुद्धा तुम्ही बनवला आहात. नेमकं कोणत्या समस्यांचा सामना करावा लागतो ह्या प्रकल्पालाच, कुठेतरी विकासाच्या मध्ये कुठेतरी हा क्षेत्र मागे जात आहे, पर्यटन क्षेत्र, असं अनेक सर्वसामान्य लोकांचं म्हणणं आहे. तुमचं काय मत आहे?
सर्वप्रथम तुमचं धन्यवाद की नवेगावबांध हे जे राष्ट्रीय उद्यान आहे आणि एक सुप्रसिद्ध पर्यटन स्थळ जे जगाच्या पाठीवरही आरेखित आहे आणि या परिसराचा विकास हा पाहिजे तेवढा असा विकास होत नाही असं नाही म्हणता येणार, परंतु पाहिजे त्या प्रमाणात आजच्या युगानुसार जसं पर्यटकांना सुविधा सोयी हव्या आहेत त्या प्रमाणात आपण देऊ शकत नाही आहोत. आणि याचा मूळ कारण जो आहे तो इथला डेव्हलपमेंट प्लॅन म्हणजे विकास आराखडा अजूनपर्यंत परफेक्ट तयार झालेला नाही. आणि जेव्हा जेव्हा आपण डेव्हलपमेंटच्या मागे लागतो तेव्हा विविध अडचणींना सामोरं जावं लागतो.
बरं.
हा नवेगावबांध राष्ट्रीय उद्यान मागील कित्येक वर्षापासून या ठिकाणी मग राजकीय लोक असोत की सामाजिक संघटना असोत की डेव्हलपमेंटच्या मागे लागून प्रयत्न करण्याचा प्रत्येकानंच प्रयत्न केला, परंतु पाहिजे त्या प्रमाणात जे आपल्याला पर्यटकांना हवं आहे ते आपण देऊ शकलो नाही.
बरं.
आता आपण ज्या ठिकाणी आहोत, आपण आता मनोहर गार्डन आणि रॉक गार्डन या परिसरात बसलेले आहोत.
हो,
ही जिथं बसले आहोत आपण ही रॉक गार्डन आहे.
हां,
बाजूलाच ही एरिगेशनच्या जागेमध्ये येतो, लागूनच जे परिसर आहे वन विभागाच्या जागेमध्ये येतो आणि त्या बाजूला जो परिसर येतो तो ग्रामपंचायत म्हणजे रेव्हन्यू विभागाकडे येतो. असे विविध विभाग या ठिकाणी एकत्र आलेले आहेत.
बरं.
आणि जेव्हा जेव्हा डेव्हलपमेंटचा विषय येतो तेव्हा तेव्हा एखादा विषयाचा डेव्हलपमेंट करायला गेलो आणि ज्या विभागाकडून करायला गेलो तो दुसरा विभाग त्यामध्ये आडकाठी घालतो.
अडथळा आणतो.
आणि या सर्व करताना आता आपण जो प्रामुख्याने मुख्य उल्लेख केला की या परिसरात 100 करोड रुपयाचा डेव्हलपमेंटचं प्रारूप आराखडा तयार करून आम्ही जे मागणी केलेली आहे तो मेन उद्देश तोच होता, मुख्य उद्देश की या परिसराचा जे चारही विभाग आहेत, इरिगेशन असो, वन विभाग असो, पलीकडेच लागूनच वन्यजीव विभाग असो किंवा राजस्व विभाग असो, रेव्हेन्यू विभाग असो, यांना संयुक्त एकत्र बसवून याचा विकास आराखडा तयार करायला पाहिजे. आणि जी बी मग शासनाकडून, राज्य शासनाकडून असो, केंद्र शासनाकडून असो किंवा जिल्हा प्रशासनाकडून असो, जी बी निधी खर्च करायची आहे त्या विकास आराखड्याच्या माध्यमानंच हे खर्च व्हायला पाहिजे. आणि मग त्यानंतर पुढे आपलं पर्यटकांना काय हवं काय नको हवं याचा तज्ज्ञांकडून अभ्यास करून त्यांना त्या त्या सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी त्याच्या तयारी असायला पाहिजेत.
आपण 100 करोडचा आराखडा आपण ह्या ठिकाणी बनवला आहात. नेमका तो आराखडा कसा आहे, कोणत्या भागांमध्ये आपण त्याला विभागले आहात किंवा कोणकोणत्या गोष्टीचा विकास ह्या ठिकाणी व्हावा असं तुमचं म्हणणं आहे?
खूप चांगला प्रश्न तुम्ही विचारलात. आत्ताच नुकताच आम्ही माननीय या क्षेत्राचे आमदार राजकुमारजी बडोले यांच्याकडे येथील स्थानिक नवेगाव बांध फाउंडेशनचे सचिव रामदास बोरकर व मी एक मागणी केली की या परिसराचा 100 करोडचा एक आराखडा तयार करण्यात यावा आणि तशी राज्य शासनाला मागणी करण्यात यावी. तर त्यामध्ये प्रामुख्याने आपण आता गोंदियावरून आल्यात तर पर्यटक म्हणून जर आपण पत्रकार म्हणून आल्यात त्याबद्दल स्वागत आहे. जेव्हा पर्यटक म्हणून या ठिकाणी येता तर तुम्हाला काही गोष्टीच्या अडचणी निर्माण होतात. जेव्हा मी या ठिकाणी येतो तर नवेगाव बांध बसस्टँडवर आल्यानंतर तिथपासनं इथपर्यंत सौंदर्यीकरण आणि वृक्ष लागवड अशा गोष्टी घडायला पाहिजे.
हो.
आल्याबरोबर आपल्याला पहिले स्वागत गेट मिळायला पाहिजे, त्याच्यानुसार तिथं सूचना बोर्ड असायला पाहिजेत. त्यानंतर पुढे आपण आलो की तिथं एक मनोहर गार्डन आहे जी आत कबाडी पडलेली आहे, म्हणजे त्यामधील फक्त झाडं आहेत, बाकी काही राहिलं नाही. जो एका काळामध्ये गुलाबांची बाग म्हणून खूप नावाजलेली होती, त्यामध्ये मोठे मोठे गुलाबाचे फुलं असायचे आणि बोलकी गार्डन होती, ती आज नामशेष झालेली आहे, ती डेव्हलप व्हायला पाहिजे. राईट साईडला म्हणजे उजव्या बाजूला आपण सिमेंटाचं रस्ता दिसतोय, त्या ठिकाणी आम्हाला वृक्षारोपण असायला पाहिजेत. त्यानंतर ह्या दोन्ही गोष्टीमध्ये पर्यटकांना कोणत्या सुविधा लागणार आहेत त्या सुविधा असायला पाहिजेत. बसण्याकरिता चेअर असायला पाहिजेत, ओठे असायला पाहिजेत. वर हिलटॉप गार्डन मिळेल आपल्याला, तर हिलटॉप गार्डनचं पूर्ण एक डेव्हलपमेंट प्लान असायला पाहिजे. तिथं असलेल्या वास्तूंचं सुशोभीकरण व्हायला पाहिजे. त्यामध्ये एक म्युझिक फाउंटन म्हणजे काय म्हणतात त्या म्हणता येईल त्याला की संगीतमय फवारे अशा पद्धतीचा एक पर्यटकांना एक अर्धा तासाचा हां आपण भिलाईला पाहतो.
आपण भिलाईला आपण पाहतो तशा प्रकारे.
आणि आता आपण फुटाळा तलाव नागपूरला आपण पाहतो, गडकरी साहेब आणि फडणवीस साहेबांच्या माध्यमाने एकदम सुंदर असे डेव्हलपमेंट सुरू आहे, असं व्हायला पाहिजे. त्यानंतर आपण पुढे येतो, पुढे आल्यानंतर तलाव लागतो आपल्याला. आता तलाव म्हटला म्हणजे ही एक नैसर्गिक निसर्गाने भरभरून दिलेली, आपल्याला भरभरून दिलेली ही संपत्ती आहे.
Then आहे. हो, तलावांचा जिल्हा म्हणून आपल्या गोंदिया जिल्ह्याची ओळख आहे.
हां, आणि त्याच्यातही नवेगाव बांध तलाव, मग मारोतराव चित्तमपल्ली असोत की माधवराव पाटील डोंगरवार असोत, यांचा जो काळ होता त्या काळात त्यांनी लिहिलेल्या माधवराव पाटील डोंगरवार आणि चित्तमपल्ली साहेबांनी लिहिलेल्या पुस्तकांमध्ये आपल्याला इथलं वैभव ऐकायला मिळतो की हा तलाव एक नैसर्गिक प्रॉपर्टी आहे, येथील पाण्याची पिण्याकरिता वापरण्यासाठी योग्य आहे, शेतीकरता पोषक आहे आणि कुठलाही नुकसान न होता किंवा कुठलाही चुकीच्या पद्धतीने या पाण्याचा वापर होत नाही.
हो हो
आणि दुसरी गोष्ट, वन्य प्राण्यांचा पिण्याकरिता या पाण्याचा वापर होतो. मग ह्या तलावामध्ये आपल्याला प्राधान्यानं बोटिंगची सुविधा असायला पाहिजे, म्हणजे एक बोटिंग हब असायलाच पाहिजे.
हो.
त्यानंतर तलावाच्या सीमा सुरक्षित असायला पाहिजे, कारण ही आमची येणाऱ्या दिवसातली पिढ्यानुपिढ्या चालणारी प्रॉपर्टी आहे.
बरोबर
कुठं अतिक्रमण होऊ नये, कुठं गलत दुसरा इंडस्ट्रीयल वॉटर, वेस्टेज वॉटर वगैरे तलावात येऊ नये, याकरिता एक सुरक्षित असायला पाहिजे. तलाव आला म्हणजे पक्षी आलेत आणि आपण पत्रकार आहात किंवा आपण गोंदिया जिल्ह्याचेच रहिवासी आहात, त्यामुळे आपल्याला माहीत आहे की गोंदिया जिल्ह्यात येणारे विदेशी पाहुणे पक्षी हे याच तलावात येतात आणि एवढे रमून जातात या तलावात की महिना दोन महिना ज्या त्यांचा जो प्रजनन काळ आहे तो पूर्ण संपेपर्यंत इथंच असतात.
बरोबर. विदेशी पक्षी हो ह्याच तलावात येतात. हो
मग ते आलेले पाहुणे आहेत, त्यांना सुरक्षेसाठी आपण काय करतो, मग त्याच्यासाठी विशेष योजना आखायला पाहिजेत. ह्या संपूर्ण गोष्टीचा आम्ही जो विकास आराखडा आहे DPR बनवायसाठी 100 करोडचा आम्ही सांगितलं आहे, तो एक आमचा ढोबळमानाने आकडा होता 100 करोड रुपये. तर त्याच्यामध्ये या सर्व गोष्टींचा समावेश केला आहे की आलेला पक्षीसुद्धा सुरक्षित असावा, बोटिंग हबसुद्धा सुरक्षित असावा आणि तलावाला म्हणजे मच्छी आली, मासोळ्या आल्यात, मासोळ्या आल्या म्हणजे या ठिकाणी परंपरेने मत्स्य व्यवसाय करणारा ढिवर समाज, कोळी समाज म्हणतो आपण वेगळ्या भाषेत, तर ढिवर समाज मोठ्या प्रमाणात आहे, तर त्यांचे अधिकार सुरक्षित ठेवायला हवं.
हो
ह्या साऱ्या गोष्टींचं सुरक्षितता वाढवून मग फिशिंगचा काही झोन सुरक्षित असायला हवा, पक्षी सुरक्षित असायला हवं, बोटिंगचा काही एरिया सुरक्षित असायला हवा. काही तलावाच्या बाजूला चौपाटीसारखं परिसर आपल्याला दिसतोय, आपण बघतोय साईडला, तर त्या चौपाटीसारख्या परिसराला आपण सौंदर्यीकरण केला तर तोच पर्यटक तिथं 10-15 मिनटं का अर्धा तास तिथं रमेल.
हो.
तर अशा गोष्टी करत करत आपण इथपर्यंत पोहोचतो. आणि याच्यानंतर आता नव्यानेच MTDCचं हॉटेल सुरू झालं व त्या बाजूला आपण पलीकडे गेलो तलावाच्या, तर तिथं आपल्याला संजय कुठी एक इमारत आहे जी सुरुवातीला आपण पूर्ण लाकडी हेरिटेज म्हणजे नैसर्गिक सामुग्रीने बनवलेली होती.
हो.
आता थोडा मोठा आर्टिफिशियल बनवली तिला आपण, परंतु ती पहिले सुरुवातीला नैसर्गिक होती.
आर्टिफिशियल आहे,
तर तिचं डेव्हलपमेंट व्हायला हवा. तिथपर्यंत जाणारा मार्ग हा कुठल्या सिमेंट बिमेंटचा नसायला पाहिजे, तो एक तर दगडी असायला पाहिजे किंवा जो आहे नैसर्गिक तोच, पण जाताना गाडी व्यवस्थित गेली पाहिजे, आली पाहिजे, मेंटेनन्स असायला पाहिजे. तिथं त्याच्या पलीकडे एक मालडोंगरी म्हणून या तलावाच्या मध्यभागी एक टॉप आहे, तर त्याचं पण डेव्हलपमेंट व्हायला पाहिजे.
टॉप.
आणि इथं आलेला जो पर्यटक आहे त्याला साहसी खेळ असायला पाहिजेत, वायर रोपसारखे असे मालडोंगरी हां, या ठिकाणी क्रीडांगणची एक सुंदर जागा आहे जिची ग्रामपंचायतनं तहसीलदार आणि जिल्हाधिकाऱ्यांकडे मागणी केली आहे की ती ग्रामपंचायतला क्रीडांगणाकरिता राखीव करा.
क्रीडांगण सुद्धा या ठिकाणी असायला पाहिजे. हो.
त्या जागेचं जर डेव्हलपमेंट झालं तर क्रीडांगणचे मोठे मोठे या ठिकाणी काय म्हणता येईल त्याला, खेळाचे स्पर्धा जिल्हास्तराच्या आपण आयोजित करू शकतो.
हां.
कारण या ठिकाणी राहण्याच्या व्यवस्था होत चालल्या आहेत, नैसर्गिक ठिकाण आहे आणि क्रीडांगणसारखं आलं तर मोठ्या मोठ्या स्पर्धा आपण इथं घेऊ शकतो.
हो.
अशा कितीतरी गोष्टी आपण त्याच्यात घेतल्या आहेत. शौचालयांच्या ठिकठिकाणी व्यवस्था आणि एक लेटेस्ट म्हणजे पद्धतीच्या अशा घाणेरड्या नकोत, एकदम पास शौचालय, टॉप टू बॉटम आलेला पर्यटक ज्या पहिल्या गार्डनपासून तर तिकडे MTDC नंतर संजय कुटीपर्यंत ह्या साऱ्या गोष्टी घडायला पाहिजेत.
कोणकोणते प्राणी ह्या ठिकाणी, कारण अभयारण्यसुद्धा आहे, जंगलसुद्धा आहे, कोणकोणते प्राणी ह्या ठिकाणी पाहायला मिळतात?
आपण ज्या ठिकाणी आहोत हा स्वागत परिसर आहे, हा अभयारण्यामध्ये समाविष्ट नाही आहे, हा रिसेप्शन एरिया आहे.
बरं, म्हणजे अभयारण्याचा रिसेप्शन एरिया हा आहे.
आणि आपण बरोबर बोलल्यात. आणि अगदी लागून 5व्या किलोमीटरला किंवा तलावातून म्हटलं तर 2 किंवा 3 किलोमीटरला आपल्याला अभयारण्य सुरू होतो.
अभयारण्य सुरू होतो.
आणि अभयारण्य म्हटलं तर नवेगावबांध अभयारण्य हा सर्वच प्रकारचे प्राणी या ठिकाणी खूप चांगल्या पद्धतीने वावरतात.
हो.
मग महत्त्वाचा म्हणजे आजच्या तारखेत जो सर्वांचा आकर्षण आहे असा टायगर्स, मग बिबट, रानगवे, विविध पक्षी, नाव घेता आपण थकून जाऊ एवढे पक्षी.
टायगर, हां हां,
आणि नाविन्य म्हणजे दुर्मिळ पक्षीसुद्धा आणि दुर्मिळ प्राणीसुद्धा आपल्याला नवेगावबांध मध्ये बघायला मिळतात. आणि आता नवीन धोरणानुसार NNTRमध्ये तो नागझिरा नवेगावबांध असा समाविष्ट झालेला आहे. खूप मोठा परिसर म्हणजे नागझिऱ्यापासून तर इथं नवेगाव बांधपर्यंत हा एकच झालेला आहे.
नवेगावपर्यंत. बरं.
आणि जुनं आपलं अभयारण्य हे एक निसर्गाने दिलेली खूप मोठी देण आहे.
एखादं पर्यटन स्थळ म्हटलं की त्या आजूबाजूच्या क्षेत्राची इकॉनॉमी कुठंतरी त्या पर्यटन स्थळाच्या भरोश्यावर चालते असं सुद्धा म्हटलं जातं. इथल्या दुकानदारांची स्थिती काय इकडे काय?
आता बघा, मागील इतिहास बघितला 4 वर्षापूर्वीचा तर भयानक स्थिती होती इथली.
हां
इथं पर्यटक येऊन भटकायचा सुद्धा नाही. मग हळूहळू याचे डेव्हलपमेंट सुरू झालं आणि ह्या डेव्हलपमेंटचा थोडासा प्रभाव म्हणा की आता हळूहळू पर्यटक वाढायला लागला.
हां,
आज इथले जे दुकानदार आहेत ते पोट पाण्यापुरतं कमवायला लागले आणि असे नाही तर 100-500च्या संख्येने कुटुंब या परिसरावर निर्भर आहेत आणि ते पोटपाणी भरतात.
हो,
परंतु आजच्या गरजा, आजची रिक्वायरमेंट त्यानुसार जेवढा बिझनेस पाहिजे ह्या लोकांना तेवढं बिझनेस नाही आहे. इथं हॉटेलिंग व्यवसायाला स्कोप नाही आहे. आहेत हॉटेल चांगल्या दर्जाचे, आता आपल्या पलीकडेच ग्रीन पार्क हॉटेल दिसतोय.
बरोबर.
त्याच्यानंतर आपल्याला MTDCचं एकदम सुंदर हॉटेल आहे, ग्रीन पार्क पण सुंदर आहे. परंतु यांचं जर इकॉनॉमिकल जर बघितलं तर पर्यटकांची संख्या आणि यांचा बिझनेस मॅच होत नाही. तर त्यामुळे हे तोट्यात बिझनेस चालवणारे जशी शासकीय यंत्रणा जरी असली तरी किती दिवस टिकेल. म्हणून या परिसरात जोपर्यंत आपण प्रॉपरली नियोजनबद्ध आराखड्यानुसार डेव्हलपमेंट करत नाही तोपर्यंत इथला पर्यटक हा थांबणार नाही आणि वाढणार नाही.
बरं, आपण ह्या क्षेत्राचे, ह्या गावाचे आपण रहिवासी आहात आणि आपण सातत्याने आपला ग्रीन पार्कसुद्धा ह्या ठिकाणी आहे, आपण सातत्याने ह्या ठिकाणी भेट देता, याच्या विकासाकरिता आपण नेहमी बोलत असता. भविष्य काय आहे नवेगाव बांध राष्ट्रीय उद्यानाचं? जर तुम्ही कधी स्वप्न पाहत असाल, विचार करत असाल तर कुठंतरी ह्या अभयारण्याला, ह्या प्रकल्पाला कुठंतरी नवीन ओळख कशी पुन्हा मिळावी किंवा कुठंतरी महाराष्ट्राच्या पातळीवर किंवा देश पातळीवर हा नवेगाव बांध अभयारण्य कशा प्रकारे ओळखावं असं तुम्हाला वाटतंय?
खूप महत्त्वाचा प्रश्न केल्यात. आणि बघा, कुठल्याही गोष्टीची सुरुवात एकाएक होत नाही की हे एखादं पिक्चरचे स्टार नाही आहेत का एकाच दिवशी फेमस होणार.
हो. हो.
हे पर्यटन स्थळ आहे आणि त्याची सुरुवात 2019पासून झाली असं समजा, 19-20पासून, आणि हा पायरी पायरीनं आता पुढे जात आहे डेव्हलपमेंट.
हो. हां.
आणि येणाऱ्या पुढील 5 वर्षात आमचा हा विश्वास आहे की तुमच्यासारखे सर्व मित्र, राजकीय लोक, शासकीय अधिकारी ह्या सर्वांच्या प्रयत्नानं हा नवेगाव बांध हा म्हणजे जगाच्या पाठीवर जे जुने दिवस होते नवेगाव बांधचे ते दिवस पुन्हा परत आणेल आणि या ठिकाणी मोठ्या प्रमाणात रोजगार आणि पर्यटन हा भयानक वाढेल असे आमचे भविष्य दिसत आहे.
बरं, युवासुद्धा आता मोठ्या संख्येने ह्या ठिकाणी भेट देतात. आता समोर भविष्य हे युवकांचेच भविष्य आहे. युवकांकरिता नेमका त्यांची काय इच्छा असते ह्या ठिकाणी आल्यावर, त्यांना काय पाहिजे असतं, हवं आहे आणि पण त्यांना काय पुरवू शकत नाही?
बघा, पर्यटनाचा 50% भार हा युवक आहे.
हो.
आणि नवेगाव बांध म्हणा किंवा कुठल्याही पर्यटन स्थळाला म्हणा, युवक जसं गेलं तर त्याला काय आवडतो आपण युवक म्हणून समजू शकतो.
हो.
त्याला हॉर्स रायडिंग आवडेल, त्याला बोटिंग आवडेल, त्याला स्विमिंग आवडेल, त्याला साहसी खेळ आवडणार, मग वायर रूपवरून धावणे, हे अशा काही गोष्टी आवडतात.
हो.
आणि आमच्या 100 करोडचा जे प्रकल्प आपण शासनाला मागत आहोत त्यामध्ये या गोष्टीला आपण प्राधान्यच दिलं आहे. त्यामध्ये अजून एक विशेष घेतला आहे का इथनंपासून तर 2.5 किलोमीटरपर्यंत छोटी ट्रेन ज्यावर हे युवक म्हणा किंवा लहान मुलं खूप एन्जॉय करतात, तर अशाही काही गोष्टी घेतलेल्या आहेत.
लहान मुलं. हो.
बालोद्यानचा खूप लेटेस्ट टेक्नॉलॉजीचे बालोद्यान आम्ही त्यामध्ये डेव्हलपमेंटला घेतले आहेत. एक घसरपट्टी आणि झुला असल्यानं आता होत नाही, पोरांना वेगवेगळे असायला पाहिजेत.
हो.
हां
ह्या ठिकाणी वाचनालयाची सुद्धा आवश्यक.
हां, आता बघा, शासनाच्या पुस्तकाचं गाव या गावामध्ये या गावाचं या योजनेअंतर्गत या गावाचा समावेश झालं आणि पहिलं पुस्तकाचं दालन अगदी काही दिवसामध्ये नवेगाव बांधमध्ये सुरू होत आहे. आणि हे झाल्यानंतर पुस्तकाचं पहिलं दालन झालं, त्यानंतर आपण अजून नवेगाव बांध या झोनमध्ये अजून पुन्हा काही पुस्तकाचं दालन सुरू करण्याच्या तयारीत आहोत. आणि आम्ही त्याही झोनमध्ये ते म्हटलं की वाचनालय अभ्यासिका ही कंबाईन पॅटर्न की नवेगाव बांध किंवा परिसरातला मुलगा या ठिकाणी येऊन दिवसभर अभ्यास पण करेल आणि त्याला हव्या असलेल्या पुस्तका पण इथं मिळणार, अशाही सुविधा देण्याच्या मानसिकतेत आम्ही आहोत.
बरं.
त्यानंतर हा जो परिसर आहे तर याला टोटल सोलर एनर्जी.
हो.
हां, म्हणजे काय असतो शेवटी नफ्या तोट्याचं हिशोब असतो कुठल्या यामध्ये.
बरोबर.
तर आता या परिसराचा सर्वात कुठला बी व्यवसाय म्हणा तर विद्युतवर जास्त पैसे खर्च होतात, तर हा पूर्ण परिसरच सोलर एनर्जीवर चालावा असाही प्रकल्प आम्ही त्यामध्ये ॲड करत आहोत.
हो. बरं.
म्हणजे त्यामुळे येथे येणारा विद्युतचा भार पूर्णतः झिरो होईल आणि हळूहळू ह्या गोष्टी पुरवायला सोप्या जातील.
जंगल म्हटल्यावर जंगलतोड होते आणि आता आपण पाहतो की विविध, जसं हैदराबादमध्ये आपण पाहिलं की जंगलतोड होत आहे, खूप सारे युवक त्या ठिकाणी त्याला वाचवायला लागले आहेत आणि निसर्ग ह्या ठिकाणी गोंदिया जिल्हा म्हणजे निसर्गरम्य वातावरण आहे. आपण ह्या जिल्हावासियांना म्हणा किंवा लोकांना कोणता संदेश द्याल ज्यामुळे जंगलं सुरक्षित राहतील, अभयारण्य सुरक्षित राहतील आणि त्यामुळेच हा नवेगाव बांधसारखा एक राष्ट्रीय प्रकल्पसुद्धा सुरक्षित राहील?
खूप छान, खूप महत्त्वाचा प्रश्न केलात आणि तो मनातून सुटायला नव्हता पाहिजे आणि बरं झालं. महत्त्वाचं आहे, आपण जंगलतोडवर तर एका मिनिटानंतर चर्चा करू. सर्वात महत्त्वाचा आहे हा परिसर एक नैसर्गिक परिसर आहे आणि आजच्या तारखेत प्लास्टिक हा खूप मोठा समस्या झाली आहे.
हो.
तर आजच्या या मुलाखतीतून आपण एक सर्व पर्यटकांना म्हणा किंवा युवकांना विनंती करत आहोत की कुठल्याच पर्यटक स्थळावर जा तुम्ही, पण प्लास्टिक पसरवू नका. आता शासनाने किंवा त्या यंत्रणेने ते व्यवस्था केली आहे प्लास्टिक जमा करायची, त्यामुळे तुम्ही त्या प्लास्टिकचे भांडे वगैरे असले किंवा बॉटल्स वगैरे असल्या त्या तुम्ही त्या ठिकाणीच ठेवा. आता मुद्दा आहे जंगल तोड आणि हैदराबादचा जिवंत उदाहरण आहे आणि ताजा उदाहरण आपण नवेगाव बांधचा पण एक आहे की नवेगाव बांध जे NNTRला लागूनच जो परिसर आहे, कालीमाती जंगल, त्या ठिकाणी एक खाजगी सातबारा आहे, परंतु त्या ठिकाणी वन्यजीवांचे वास्तव्य आहे, म्हणजे टायगर नेहमी वास्तव्य करतो. अशा परिस्थितीमध्ये जंगलतोड होऊ नये हे आमचं तुमचा उद्देश असतो, पण एखादा नागरिक किंवा एखादा निसर्गप्रेमी ह्या गोष्टी करत नाही. एखादा व्यावसायिक माणूस येतो आणि कुठली तरी चिरीमिरी करून जंगल तोडून जातो आणि त्याची झळ ही वन्य प्राण्यावर येतो. आपण बघितलं हैदराबादची स्टोरी, त्यानंतर इथली स्टोरी तीच आहे, फक्त ही स्टोरी जास्त डिस्प्ले झाली नाही. परंतु हे जंगलतोड होऊ नये आणि जंगलतोड करायला इथला स्थानिक व्यक्ती जंगलतोड करत नाही, तो पहिलेपासूनच निसर्गप्रेमी आहे, आजही आहे आणि उद्याही राहील. जंगलतोड फक्त व्यावसायिक बुद्धीनं जो माणूस या ठिकाणी येतो तोच ठेकेदार ज्याला म्हणतो आपण झाडांचे, तेच लोक करतात. जंगलाला लागून असलेल्या गटांचे परमिशन घेतात आणि त्याच्या परमिशनच्या भरोश्यावर तिथलाच जंगल तोडतात आणि काय कमी जास्त पैशामध्ये ते विकून घेतात आणि त्याची झळ ठेकेदाराला काही माहीत नसतो, परंतु त्याची झळ ही वन्य प्राण्यावर बसतो आणि प्राण्यांची संख्या हळूहळू विस्थापित होते. प्राणी इथून मग विस्थापित होतात. जेव्हा प्राण्यांना वाटायला लागतो की ही आपल्यासाठी सुरक्षित नाही तर प्राणी विस्थापित होतात.
बरं, खूप खूप धन्यवाद आमच्यासोबत जोडण्याकरिता आणि नवेगाव बांध राष्ट्रीय प्रकल्पाचा विकास कशाप्रकारे होईल किंवा हा प्रकल्प कशाप्रकारे वाचवता येईल ह्याकरिता चर्चा करण्याकरिता.
तर हे होते गोंदिया जिल्हा परिषदेचे माजी जिल्हा परिषद सदस्य किशोरभाऊ तरोणे. खरं तर नवेगावबांध राष्ट्रीय अभयारण्य राष्ट्रीय प्रकल्प याचा विकास नेमका कसा करता येईल आणि 100 करोडांच्या एक विकासाचा आराखडासुद्धा ह्या क्षेत्राचे आमदार राजकुमार बडोले यांच्याकडे प्रस्तुत केला. खरं तर ह्या ठिकाणी कोणकोणत्या गोष्टींची सध्या आवश्यकता आहे, बदलत्या काळामुळे कोणत्या गोष्टी ह्या ठिकाणी आपण युवकांकरिता, महिलांकरिता, लहान बालकांकरिता आपण कोणकोणत्या गोष्टींची ह्या ठिकाणी त्या गोष्टी आपण ह्या ठिकाणी अवेलेबल करू शकतो. ह्या ठिकाणी सुंदर असा तलाव आहे, सुंदर अभयारण्य आहे, पशुपक्षी ह्या ठिकाणी जसं गोंदिया जिल्ह्याचे वैभव म्हणजे खूप सारे विदेशी पक्षी ह्या ठिकाणी दरवर्षी येऊन ह्या ठिकाणी वास्तव्य करतात. खरं तर त्यांचीसुद्धा सुरक्षा कशाप्रकारे करता येईल, इथल्या सीमांची कशाप्रकारे सुरक्षा करता येईल, प्राण्यांची कशाप्रकारे सुरक्षा करता येईल आणि एकंदरीत नवेगावबांध हा राष्ट्रीय प्रकल्प कशाप्रकारे याचा विकास होईल आणि ज्यामुळे संपूर्ण महाराष्ट्रात आणि देशात हा प्रसिद्ध असलेला राष्ट्रीय अभयारण्य पुन्हा एकदा हायलाईट होऊन ह्या ठिकाणी दरवर्षी लाखो करोडो पर्यटक ह्या ठिकाणी भेट देतील, याकरिता आपण चर्चा केली. आज आपण ह्या आजची व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहिले त्याबद्दल सर्व प्रेक्षकांचे सुद्धा मनापासून आभार. खूप खूप धन्यवाद.